सोलापुरातील उत्तर कसब्यातील वाडेकर कुटुंबात दाखवतात गौराईला मटणाचा नैवेद्य.
सोलापुरातील उत्तर कसबा परिसरात रुपाली संदीप वाडेकर यांच्या घरी कोकणातील परंपरेनुसार गौरीची स्थापना करण्यात आली. विशेष म्हणजे या गौरीस मटणाचा नैवेद्य दाखवण्याची परंपरा वाडेकर कुटुंबियांकडून वर्षानुवर्ष जपली जात आहे. गौरी पूजनाची परंपरा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असली तरी वाडेकर कुटुंबीय कोकणातील रूढीप्रमाणे हा उत्सव साजरा करतात.
ताराशक्ती अगम्य स्वरूप सा गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धार, नारी स्त्री निगदीचा निगमागमसारी, जगते पद्मावत जय देवी जय देव. चतुरानने कुत्सित कर्मांच्या ओळी लिहिल्या असतील माते माझे निजभा.
पारंपरिक पद्धतीनं पूजा, नैवेद्य आणि आरतीनंतर कुटुंबीय आणि नातेवाईक मोठ्या उत्साहानं हा सोहळा अनुभवतात.
सध्या गौरी गणपतीचा सण चालू आहे. प्रत्येकांच्या घरी गौरीचं आगमन झालेलं आहे. आपण पाहतो की प्रत्येकांच्या घरामध्ये दोन गौरीचं आगमन होतं आणि पुरणाचा नैवेद्य वगैरे दाखवला जातो गौरीला. पण आमच्या इथे आम्ही कोकणस्थ असल्यामुळे आमच्या घरी एकच गौरी असते आणि त्या गौरीला आम्ही मांसाहाराचा नैवेद्य दाखवतो. मूळच्या आम्ही कोकणातले असल्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून ही परंपरा आमच्या घरामध्ये सुरू आहे आणि ती आज तागायत आम्ही सुरू ठेवलेली आहे. नैवेद्यामध्ये वडे असतात, तिखट वडे असतात, भात असतो, कांदा, लिंबू आणि मटणाचा नैवेद्य असा दाखवला जातो आणि गणपतीला जो आहे तो गोड नैवेद्य दाखवला जातो. तुम्ही आता आमच्या घरात जर पाहिलं तर लक्ष्मी एका बाजूला आहे आणि गणपतीच्या मध्ये पडदा आहे. त्यामुळे हा मांसाहार नैवेद्य दाखवताना आम्ही ते पावित्र्य आम्ही जपतो आणि जी परंपरा आमच्या कोकणातून चालत आलेली आहे ती यापुढे आम्ही अशीच चालत ठेवू.